आज मी तुम्हाला मक्याच्या कणसापासून अशी कुरकुरीत मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक कणीस घेतलं होतं आणि त्याला काय केलेलं, पहिले दोन भाग केले होते आणि त्याच्यानंतर दोन भाग बघा अशा पद्धतीत करून असं खाऊन खाऊन बघा असं एक एक साईडनं करून घेतले. पण दोन भाग करायचे, अख्खे ह्याचे होत नाहीत. पहिले असं मोडायचं आणि नंतर बघा हे अशा पद्धतीत लावून घ्यायचं. कढईमध्ये मी पाणी ठेवले बघा गरम करायला, त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे आपण काढून घेऊया. काढून घेतलेत बघा एका चाळणीमध्ये आणि हलकेसे थंड झालेले आहेत, एकदम जास्त गरम नाहीत पाहिजेत आपल्याला. वाडगं घेतलेलं आहे, त्यात आपण हे काढून घेऊया. त्यात टाकायची थोडीशी हळद, मिरची पावडर. आपण शिजवताना थोडंसं मीठ टाकले त्यामुळे थोडंसं वरनं मीठ टाकायचं. छोटा अर्धा चमचा चाट मसाला. आता हे पहिलं आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यावर टाकायचं कॉर्नफ्लॉवर, एक चमचा घेतलेला आहे, लावून घेऊया आपण. आता हे कसं मी थोडंसं झाडून झाडून काय करणार आहे, चाळणीमध्ये काढून घेणार आहे. असं तेल कडक गरम झालेलं आहे बघा, मी चाळणीत काढून घेतलेलं आहे. असं आपण एक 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 सोडून घ्यायचं. हलक्या हातानं हलवायचं बरं का, जास्त असं हलवायचं नाही. दोन ते तीन मिनटं झालेत बघा आपण टाकलं होतं फ्राय करायला. चांगले फ्राय करून घ्यायचे, एकदम जळून द्यायचे नाही. तर तीन ते चार मिनटं झालेले आहेत बघा, मीडियम गॅसवर मी केलेलं आहे. आता काढून घेऊया आपण. एकदम छान, तुम्हाला तर मी प्लेटमध्ये पण काढून दाखवते लगेच. हे बघा एकदम कुरकुरीत एकदम. आता ह्याच्यावरनं काय करायचं माहिती आहे का आपल्याला, थोडीशी मिरची पावडर टाकायची किंवा चाट मसाला.